अरे जयंत पाटला तुझ्यासारखा भिकारी अवलाद गोपीचंद पळकरची नाही माझ्यात ती धमक आहे कार्यक्रम करायची तुझ्यासारखी ती अवलाद नाही तू राजाराम पाटलानं काढलेली अवलाद मला अजिबात वाटत नाही काहीतरी मंगळसूत्र चोर माणूस आमदार झाला की काय करू शकतो याचं एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजे गोपीचंद पडळकर भाजपला कदाचित खंडीखोर मंगळसूत्र चोर अशा लोकांची सवय असेल पण महाराष्ट्राला ही सवय नाही दुर्दैवाने महाराष्ट्राचा भाजपचा आमदार गोपीचंद पडळकर कमरेखालची भाषा करतो या ठिकाणी जे स्वातंत्र्य सेनानी म्हणून राजाराम बापू वाटील या महाराष्ट्राची एक वेगळी ओळख आहे त्यांच्या आणि त्यांच्या पत्नीबद्दल आश्लाघ्य भाषा वापरतो त्याच राज्य आणि याच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे या गोपीचंद पडळकरची बाजू लावतात ते सांगतात की गोपीचंद पडळकर आक्रमक आहे त्यांच्याकडं अजून खूप काळ आहे याचा अर्थ गोपीचंद पडळकरची भाषा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मान्य आहे आणि म्हणून या मुख्यमंत्र्यांचा निषेध व्यक्त करण्याकरता या गोपीचंद पडळकरची काळी बाजू या ठिकाणी महाराष्ट्रासमोर आणण्याकरता आम्ही पुणे शहराच्या वतीने आंदोलन केलेलं आहे आणि मला असं वाटतं की भाजपच्या ऐवजी आर एस एसनी राष्ट्रीय स्वयं स्वयं संघानेच या ठिकाणी खुलासा करण्याची गरज आहे की भाजपची बदललेली भूमिका भाजपचा हा बदललेला चेहरा त्यांना मान्य आहे का कारण की माझ्या माहितीप्रमाणे गोपीचंद पडळकरचा सुद्धा स्थानिक राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने पत्रक वाटून केलेला आहे त्यामुळे असले चेहरे जर भाजपला आणि आर एस एसला मान्य असेल तर या महाराष्ट्राला खोटे लोटापासून कोणीच वाचू शकत नाही असं आमचं थेट म्हणणं गोपीचंद सर भाजपमध्ये जर थोडी जरी नीतीमत्ता शिल्लक असेल तर त्यांनी या गोपीचंद पडळकरवर हकालपट्टीची कारवाई करावी आणि पार्टी विथ डिफरन्स असल्याचं सिद्ध करावं अन्यथा हो। भाजप हा खंडणीखोरांचा मंगळसूत्रांचा नालायक लोकांचा पक्ष आहे हेच या ठिकाणी समोर येईल आपण पाहतोय की मागच्या सात आठ महिन्यामध्ये सातत्याने मान्य पवार साहेब मान्य उद्धव ठाकरे साहेब त्याचबरोबर या ठिकाणी जयंत पाटील साहेब यांच्यावर सातत्याने या पुढे तर जाऊन जितेंद्र आव्हाड साहेबांच्या माणसानं मारहाण करण्याचं काम हे गोपीचंद पाटील इशाऱ्यावरून झालं सगळे स्टेटमेंट मीडियामध्ये असून सुद्धा या ठिकाणी फक्त आणि फक्त जातीचं राजकारण करण्याच्या नादामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे या राज्याची वाट लावत आहेत असा आमचा थेट आरोप आहे